पोलिसांची गाडी वापरल्यामुळे आरोपी अडकले पोलिसांच्या जाळ्यात. पोलिसांच्या गाडीचा वापर केल्यामुळे आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकलेले आहेत. मुंबई गुन्हे शाखेचे पोलीस असल्याचे सांगत माटुंगा येथील माहेश्वरी उद्यानजवळ असणाऱ्या कॅफे मैसूर या हॉटेल व्यावसायिकाला सायन येथील त्याच्या राहत्या घरी जाऊन सहा जणांनी पंचवीस लाखांचा गंडा घातलाय. नरेश नायक या व्यावसायिकाच्या घरी सहा आरोपींनी जाऊन निवडणुकीसाठीचा काळा पैसा घरी ठेवल्याचा आरोप केला आणि मांडवली करण्यासाठी पंचवीस लाख रुपयांची खंडणी उकळली आहे. या प्रकरणी व्यावसायिकानं दिलेल्या तक्रारीनुसार सायन पोलीस ठाण्यामध्ये सहा अनोळखी व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल केल्यानंतर पोलीस कर्मचारी बाबासाहेब भागवत वयवर्ष पन्नास आणि निवृत्त पोलीस कर्मचारी दिनकर साळवे वयवर्ष साठ या दोघांना अटक करण्यात आली असून इतर चौघांना अटक केली असल्याची माहिती सायन पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा शिर्के यांनी दिली आहे. अटक करणाऱ्यांमध्ये सेवानिवृत्त पोलीस दिनकर साळवे आणि नागपाडा मोटर वाहन विभागातील पोलीस कर्मचारी बाबासाहेब भागवत यांचा समावेश आहे. बाबासाहेब भागवत हा एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या गाडीवर वाहनचालक म्हणून काम करतो, तर तिसरा आरोपी सागर रेडेकर वयवर्षे बेचाळीस हा खासगी चालक आहे. चौथा आरोपी वसंत नाईक वयवर्षे बावन्न हा कॅफे मैसूर या हॉटेलचा माजी व्यवस्थापक आहे. आरोपी श्याम गायकवाड वयवर्षे बावन्न हा इस्टेट एजंट असून आरोपी नीरज खंडागळे वयवर्षे पस्तीस अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. या प्रकरणाचा तपास करीत असताना तक्रारदार हॉटेल व्यावसायिक नरेश नायक यांच्या घराचे सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले आणि त्यावेळेस गुन्ह्यात काही पोलिसांचा सहभाग असल्याचंही प्रथमदर्शनी पुरावे समोर आले. रात्री उशिरा सायन पोलिसांनी सेवानिवृत्त पोलीस आणि कार्यरत पोलीस कर्मचारी या दोघांना अटक केली. पोलिसांच्या वाहनाचा वापर केला आणि हे आरोपी पोलिसांच्या जाळ्यातच अडकले.